नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
जागतिक अल्पसंख्याक दिनानिमित्त परभणी जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेसच्या वतीने अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मिलाद कादरी यांच्या वतीने व शिष्टमंडळाच्या उपस्थित जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. आज परभणी जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आले आहे. हे निवेदन परभणी जिल्हा काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी व त्यांच्या शिष्टमंडळाने हे निवेदन दिले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मुस्लिम समाजाला 10% आरक्षण मिळाले पाहिजे. बऱ्याच वर्षापासून मौलाना आझाद महामंडळ बंद पडले आहे, ते तात्काळ सुरू 15 कलमी कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यात राबविण्यात यावा. वरील मागण्या मान्य केल्यास अल्पसंख्याक समाजमध्ये सरकारबद्दल समाधान व विश्वास निर्माण होईल, असे जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी यांनी सांगितले आहे. निवेदनावर मिन्हाज कादरी, आगामिया पटेल, मोईन अन्सारी, साबेर कुरेशी, फारुख इस्माईल, शेख तब्बू पटेल, शेख मतीन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज जागतिक अल्पसंख्याक दिवसानिमित्त जिल्हाधिकारी मार्फत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्यांच्यामध्ये विशेषतः आमची मुख्य मागणी आहे, राज्यामध्ये मुस्लिम समाजाला 10% आरक्षण मिळायला पाहिजे व तसेच केंद्र शासनाने निर्धारित केलेले 15 कलमी कार्यक्रम संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबविण्यात यावा अशी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे निवेदनामार्फत. तसेच <clears throat> राज्यातील मौलाना आझाद आर्थिक व्यवसाय विकास महामंडळद्वारा जसे शिक्षणासाठी मुलांना अर्थसहाय्य देण्यात येत आहे, तसेच जनतेला मागास अल्पसंख्याक समाजाचे जनतेला त्यामार्फत त्या महामंडळामार्फत कारोबार करण्यासाठी अर्थसहाय्य देण्यात यावा. हे मागील 5 वर्षापासून बंद झालेलं आहे, तरी त्याच्यासाठी विशेष तरतूद करून त्याची निधी वाढवण्यात यावी अशी आमची एक मुख्य मागणी आहे. तसेच प्री मॅट्रिक आणि पोस्ट मॅट्रिक जे मुलांना शिष्यवृत्ती भेटते त्याच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी व <clears throat> राज्यामध्ये ग्रामीण भागात मुस्लिम कब्रस्तानासाठी संरक्षण भीत व तसेच त्यामध्ये नमाज अदा करण्यासाठी एक शेड बांधण्यासाठी विशेष तरतूद करून अल्पसंख्याक विभागाला विशेष सहायता निधी देण्यात यावी अशी आमची विनंती करण्यात आलेली आहे.